मराठी कथा तिची गोष्ट. कथा भावना मराठी नाव सुखद रात्री कधी झोप अंगाई खूणगाठ. ए सानुले, बघ तरी आज कोण आलंय ते तुला भेटायला. आठ दिवसात आजीचा स्वर ओळखू लागलेली सानुलीही तिची आई दोघांनीही एकाच वेळी डोळे उघडले. सानुलीने किलकिलत्या डोळ्यांनी वर पाहिलं तर तिचा बाबा मिश्कीलपणे हसत तिच्याकडे पाहत होता आणि त्यांच्या बाजूला ही कोण बरं? ए प्रतीक, कसली गोडुली आहे रे तुमची लेक. अगं सुरुची, तू कशाला उठून बसलीस? मी काय कोणी पाहुणे आहे काय? अगं मिळतोय तोपर्यंत मस्त आराम करून घे. म्हणत तिने काहीतरी काढून बाजूच्या टेबलावर ठेवलं. तेवढ्यात आजोबांनी एक खुर्ची ओढून सानुलीच्या बाबाला बसायला लावलं. तोपर्यंत आजी पाणी घेऊन आली आणि तिने एक ग्लास उचलून बाबाच्या तोंडाला लावला. त्यामुळे सानुलीला समजलं की अजूनही ते कशालाही हात लावू शकत नाहीत. आणि जेव्हा ती हसरी व्यक्ती उत्साहाने बोलायला लागली तेव्हा सानुलीच्या कानावर काही ऐकलेले काही नवे शब्द पडू लागले. तिची उत्सुकता वाढली. काय गं जागृती, किती दिवसांनी आलीस आमच्या घरी? आजीने विचारलं. मावशी, मी प्रतीकजवळ फोनवर चौकशी करत असते आमची सर्वांची. पण येणं झालं नाही. खरंतर मी सध्या नाईट ड्युटी मागून घेतलीय ना, त्यामुळे आमची दोघांची भेटच होत नाही. ती म्हणाली. नाईट ड्युटी आता मी तुला कशाला पाहिजे? आजीने काळजीच्या स्वरामध्ये विचारलं. अहो, आईबाबांनी माझं जे नाव ठेवलंय जागृती, त्याला अर्थ नको का द्यायला? म्हणत ती हसायला लागली. आता मात्र सानुलीच्या आईने आश्चर्याने तिच्याकडे बघून भुवया उंचावल्या तेव्हा बाबांनी उत्तर दिलं, आमच्या फायर ब्रिगेडमधल्या रणरागिणीने एक नवा उपक्रम सुरू केलाय. लोकांना वाचविण्यासाठी जीवाची बाजी लावलेल्या अग्निवीरांच्या मुलाखती घेत आहे ती सध्या जनजागृतीसाठी. विशेष म्हणजे आता या माझ्या बॅचमेट्सनी जी कामगिरी केली त्यामुळे त्यांची मुलाखत घेण्याची संधी मिळतेय मला. म्हणत तिने कौतुकाने सानुलीच्या आईकडे पाहिलं. यावर ती काहीच न बोलता सानुलीची नॅप्पी ओली झालीय का ते बघायला लागली. सानुलीला अजून आपलं परकं यातला फरक समजत नसला तरी तिला या व्यक्तीला पाहिल्यावर तिच्याविषयी आपुलकी वाटायला लागली होती. इतकं खरं. अरे वा, खूपच चांगला उपक्रम आहे तुझा जागृती. आणि तुला अननसाचा शिरा आवडतो ना, तोच बनवत होते मी.
आणते हं. म्हणत आजी लगबगीने किचनमध्ये गेली. मग आजोबांनी जागृतीच्या त्या उपक्रमाबद्दल उत्सुकतेने माहिती घेतली. तोपर्यंत इकडे सानुलीच्या आईबाबांचे बोलणे झाले. हे बघ सुरुची, कालच आमचे डॉक्टर म्हणाले की माझे हात काही दिवसात पहिल्यासारखेच होतील. मग आपण हिच्या बारसाची तयारी करू. आपण बारसाची तारीख कळवली की कोकणातून माझे आई-बाबा येणार आहेत. बाबा आनंदाने सांगत होते तशी तिच्या आईची कळी एकदम खुलली. तिने सानुलीला उचलून बाबांच्या जवळ ठेवलं तशी ती हात बाहेर काढण्यासाठी चुळबुळ करू लागली. मग बाबा खाली वाकून तिच्याशी बोलू लागले. मामाच्या चिमूला छान छान नाव पाहिजे ना आणि गावाच्या आजी-आजोबांना भेटायचंय की नाही? ती त्यांच्याकडे एकटक पाहत होती. पण आपण तर अजून हिचं नावसुद्धा नाही ठेवलंय. आईने प्रेमळ तक्रार केली. आपण जागृतीलाच सांगू की या, ती ती नाव सुचवेल छानसं. बाबांनी लगेच तोडगा काढला. त्यावर आईने हसत मान डोलावली. सानुलीला इतकंच कळालं की आई-बाबा तिच्याविषयी काहीतरी छान बोलत आहेत. तोपर्यंत आजीने अननसाचा शिरा आणला आणि मग आईने एक चमचाभर शिरा बाबांना भरवत म्हणाली, हिच्यासाठी छानसं नाव शोधलीस ना जागृती? जसं तू माझ्या लेकाचं ठेवलंस अर्णव. खूपच सुंदर नाव आहे. अर्णव म्हणजे समुद्र ना? बाबा म्हणाले. हो. आपण अग्नीचे शमन करतो ते पाण्याने, त्यामुळे ते आपल्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. वा, किती अर्थपूर्ण नाव निवडलंस तू. अगं म्हणूनच माझ्यावर ही कामगिरी सोपवलीय आम्ही. आणि हिची आत्याबाईच आहेस नाहीतर तू. असं आजीने म्हणताच ती खूश झाली. ते पाहून सानुलीने मनाशी खूणगाठ बांधली की नाव ठेवणं म्हणजे नक्कीच महत्त्वाची गोष्ट असणार. That's great. मला भाऊ नाही आणि याला बहीण नाही. यामुळे मला तरी भाचीचं नाव ठेवायला कधी मिळणार आणि अर्णवला पण छोटी बहीण मिळाली. म्हणत जागृतीने बारशासाठी सहकुटुंब येण्याचं आश्वासन दिलं. मग गप्पा छानच रंगत गेल्या आणि तिच्या रात्रपाळीमुळे तीन वर्षांच्या अर्णवच्या संगोपनाची जबाबदारी तिच्या नवऱ्याने कशी आनंदाने घेतली आहे हे सांगताना तिचा चेहरा अभिमानाने फुलून गेला. मग बारशाची काय काय तयारी करावी लागते याविषयी चर्चा रंगत असताना तिचा राजा मामाही घरी आला. हाय चिमू. त्यांच्या आगमनाची वर्दी देणारी ही हाक सानुलीच्या कानावर आली. तिचे इवलेसे डोळे भिरभिरत मामाला शोधू लागले. तो पुढे येऊन तिच्याकडे बघत म्हणाला, चिमूताई, काल रात्री अंगाई गीत गात झोपवलं.
ते ऐकून तुला आठवलं, काल रात्री आपण झोपेत दचकून रडत उठलो तेव्हा मामाच्या हातामध्ये किती निश्चिंत वाटलं होतं आणि तो जे गुणगुणत होता हे ऐकून कधी झोप लागली ते कळालंच नव्हतं. तिच्या कोवळ्या जीवाला आता हवीहवीशी वाटायला लागली होती ती हीच सुखद भावना, आपुलकी. अशाच प्रकारे आजची आपली ही कथा इथे समाप्त होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.